वडाळीकर पप्पू धुरकरी ऑब्जेक्शन साठी स्टेजवरती जायचंय. हा right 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 right. ए राजा, अरे पुढं बघ की रे जरा. ए राजा,
किरण मारा माणूस का झाला झालं काय लाईव्ह
हा चला सरका बडी बघा. गणेश भैया आवटे बिडचिनकर यांचा शंभू आणि दीपक भैया गरड तोंडोळीकर. हा राईट राईट राईट. सरका पाठीमागा, पाठीमागा सरका. जिजा या जरा आधी. काय चालू आहे रामेश्वर दादा नेमकं? हा राईट. हा ए राजा, ए ए ए ए ए अरे ही शाबा गोंडी का? ए कमरात हात, ए तू ए अरे आवाज येत नाही का तुम्हाला तिघाला? आये कुठे उभे पाठ्या कुठे साधं घरी ठेवून आले का?
झालं लाईव्ह?
वाना पाठीमागे कुशाल दात काढत्या पुढे चालत्या. सरका पाठीमागं. चला येऊ द्या ती जोडीला इंगले रे. चला सरकार बाजूला पाठीमागे सरका.
नेटचा प्रॉब्लेम, नेटचा
चला येऊ द्या ती जोडीला इंगले रे. गणेश आवटी बिडचिनकर यांचा शंभू एक्केचाळीस एक्केचाळीस यांनी सोबत आहे दीपक भैया गरड तोंडोळीकर यांचा खंड्या आणि धुरकरी पण तसेच चॅम्पियन आहे विठ्ठल भाऊ धुरकरी तोंडोळीकर. चला येऊ द्या ती जोडीला इंगले रे. चला सरका पाठीमागं. चला येऊ द्या ती जोडी. रामेश्वर दादा तुमच्या पसले थोडेसे बाजूला करून घ्या. हा तेच तेच. हा चला येऊ द्या ती जोडीला इंगले रे. गणेश आवटी बिडचिनकर यांचा शंभू एक्केचाळीस एक्केचाळीस येतोय आणि दीपक भैया गरड तोंडोळीकर यांचा खंड्या येतोय.
विसरलं.
चला येऊ द्या जोडी. चला सरका पाठीमागं. इथं गर्दी करू नका समोर. माझा माझा म्हणून गर्दी जाईल वाढून, कोणी नाहीये माझा. सरका पाठीमागे सरका. ऊन लागत असलं तर टोप्या डोक्यात घाला. टोप्या त्याच्यासाठी दिलेल्या आमच्या साहेबांनी, ऊन लागेल म्हणून एवढी काळजी घेतली तुमची. आता आलेली जोडे सहा सेकंद सतरा पॉईंट. चांगली जोरात आलेली जोडी गणेश आवटी बिडकीनकर यांचा शंभू आणि दीपक गरड तोंडोळीकर यांचा खंड आलेला आहे. सहा सेकंद सतरा पॉईंट. धुरकरी पण विठ्ठल भाऊ आकळे तोंडोळीकर यांचं सुद्धा सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. हा राईट. चला सरका पाठीमागं. चला येऊ द्या जोडीला इकडे रे. चला सरका पाठीमागं. शंकर फुलसिंग चांदा चांदूर यांचा फायर येतोय आणि विष्णू सुरडकर चिखलीकर यांचा वाडग्या येतोय. चला येऊ द्या ती जोडीला इकडे रे. चला खालून येणारी मंडळी जरा बाजूला चला. चला सरका पाठीमागं. समोरून येणारे जरा पाठीमागे सरका. समोरून येणारे पाठीमागे सरका.
सध्या दुसरा नंबर लागलेला आहे. चला सरका पाठीमागं. जुबेर पठाण तळेगावकर यांचं सुद्धा या मैदानामध्ये सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
त्याला सामानच नाही भेटलं.
सध्यापर्यंत पहिला नंबर पाच सेकंद सत्याऐंशी पॉईंट पाच सेकंद अठ्ठ्याऐंशी पॉईंट पाच सेकंद नव्वद पॉईंट पाच सेकंद त्र्याण्णव पॉईंट पाच सेकंद चौऱ्याण्णव पॉईंट सहा सेकंद तीन पॉईंट सहा सेकंद सहा पॉईंट आणि सहा सेकंद सात पॉईंट.
ते स्टँडला लावले का बरं? स्टँडला लावले का? एक साईड लावलं होतं असं पलीकड साईडला.
आलेले जोडे पाच सेकंद पंच्याण्णव पॉईंट. चांगली जोरात जोडी शंकर फुलसिंग चांदा चांदोळकर यांचा फायर आहे आणि विष्णू सुरडकर चिखलीकर यांचा वाढी आलेला आहे पाच सेकंद पंच्याण्णव पॉईंट. सध्या सहावा नंबर लागलेला आहे या जोडीचा. काही सोडून दे. चला चला सरका मग समोरून येणार आहे. हा राईट. यानंतर सुटण्यासाठी सज्ज झालेला जोडे गणेश भैया चव्हाण चिनगावकर यांचा बादल आहे आणि गणेश चव्हाण यांचा शंकर येतोय. चला येऊ द्या ती जोडीला इकडे रे. हा चला येऊ द्या ती जोडीला इकडे रे.
आनंद सेठ बोर्डात जायचं होतं.
चला सरकार बाजूला पाठीमागे सरका. चला येऊ द्या ती जोडीला इकडे रे.
हा.
चला जोड्या मला सहकार्य करा. छकड्याचे नंबर अजून काहीच कमी व्हायला तयार नाही. सांभाळा पुढे.
चला, तुम्ही नका पळू पुढं, सरका पाठी बघा. आत्ता आलेले जोडी धावपट्टीच्या बाहेरून आलेली तिकीट काय जोडीचं जाऊ द्या पुन्हा पलटीवरच्या जोडीला.